नमस्कार बाबा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
हा, नमस्कार. अरुण परदेशी, राहणार जुन जुन्नर, जिल्हा पुणे.
आणि गावाचं नाव?
गावाचं कुसूर गाव आहे.
बरोबर. तर बाबा, आज आपण आपल्या या बाजरीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
बरोबर.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हे सव्वा दोन महिन्याचा प्लॉट झाला आहे.
सव्वा दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे. आज अं, तारीख आहे दोन एप्रिल, बरोबर? तर अं, सव्वा दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे. आपण हे ज्या बाजरीचा प्लॉट जर प्रत्यक्षात जर पाहिलं तर भरपूर प्रमाणात त्याला फुटवा आहे.
फोटो पण आहे ना, कणीस पण चांगले आहे, बारबा कमा कणीस भरलेले.
हां, म्हणजे कणीस पण एकदम चांगल्या प्रकारे, बरोबर?
हा, चांगलं.
तर आपण यावर्षी थोडासा टेक्नॉलॉजीमध्ये बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी पॉवर, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश या दाणेदार खताचा तुम्ही खाली वापर केलेला आहे बाजरी पिकासाठी, बरोबर?
बाजरी पिकासाठी केले.
आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, डायरेक्ट खोडातून खालून फुटवा आहे, बरोबर?
हो.
आणि कणीस जर पाहिलं ना, पूर्ण दाणे भरण्यासाठी आता सुरुवात झालेली.
सुरुवात झाली.
हे बघा ना, एकसारखे दाणे आहेत. हे कणीस पण आहे ना एकसारखे. बघा ना, लांबी वगैरे जर पाहिले ना प्रत्यक्षात, हे बघा, भरपूर म्हणजे एकदम पाहण्यासारखा प्लॉट आहे, बरोबर?
हो.
तर अं, मला सांगा, आता हा उन्हाळी जो प्लॉट आहे बा बाजरीचा, तर या पिकासाठी आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार अं, खतं आणि भू पॉवर प्लस तुम्ही वापरलेले, बरोबर? याच्या आधी तुम्ही कोणकोणत्या पिकांसाठी आपल्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा आणि औषधांचा वापर केलेला आहे?
टोमॅटोसाठी, का काकडीसाठी, दोडकासाठी.
बरोबर. म्हणजे काकडी, टोमॅटो आणि इतर पिकांसाठी पण तुम्ही आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरली, बरोबर?
वापरले, हा.
तर अं, मला एक सांगा, तुम्ही साधारणतः किती वर्षापासून याचा वापर करताय?
दोन वर्षापासून आम्ही वापर करतो.
हा, दोन वर्षापासून, म्हणजे तुम्ही प्रत्येक पिकासाठी याचा वापर करताय, बरोबर?
हो.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि भू पॉवर प्लस म्हणून स्लरीसाठी जे औषध आहेत ते वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहात.
धन्यवाद बाबा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.